नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. खरी शिवसेना फोडून एकनाथ शिंदे यांनी चूक केली का? सत्तेच्या हव्यासापोटी ते बाहेर पडले, हे भविष्यात त्यांच्या अंगलट येणार का? असे आणि अन्य कितीतरी प्रश्न, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होताना दिसतात. तशा घटनाही घडताना दिसू लागल्या आहेत. एकनाथ शिंदे यांच्या मागे 40 आमदार गेले, पण शिवसैनिक मात्र मातोश्रीवरच राहिले, एकनिष्ठता दाखवत. जनता ही उद्धव ठाकरे यांच्या सोबतच राहिली असं चित्र आजवर तरी दिसत आहे. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना मिळणारा प्रतिसाद आणि त्यामागे असलेली सहानुभूतीची लाट लपून राहिली नाही. निकालाच्या आधीच शिंदे गटात हमरी तुमरी सुरू झाल्याचं दिसून आलंय. दबलेली खदखद बाहेर पडू लागली आहे. शिंदे गटाच्या फुटीची ही नांदी तर नाही ना, असा सवाल देखील आता उपस्थित होऊ लागला आहे. उद्धव ठाकरे शिवसेनेचे जुने जाणते नेते गजानन कीर्तिकर त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणे पसंत केले, पण त्यांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर मात्र उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राहिले. या परिस्थितीत उद्धव ठाकरे यांनी नेमका डाव साधला आणि अमोल कीर्तिकर यांना उमेदवारी दिली. म्हणजे खरं तर फार लवकर त्यांची उमेदवारी उद्धव ठाकरे यांनी घोषित केली होती. आधी येथे गजानन कीर्तिकर हेच शिंदे सेनेकडून निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलं जात होतं, म्हणजे जवळपास तसं निश्चित होतं. त्यामुळे इथे पिता आणि पुत्र असा सामना होतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. ऐनवेळी गजानन कीर्तिकर यांनी निवडणुकीतून माघार घेतली. अखेरच्या क्षणी ठाकरे सेनेतून शिंदे गटात दाखल झालेले रवींद्र वायकर यांना उमेदवारी मिळाली. वायकर विरुद्ध अमोल कीर्तिकर असा सामना झाला. इथवर सगळं ठीक होतं, निदान तसं दिसत तरी होतं, पण मतदान होताच आता आतली खदखद, आतली मळमळ सगळं काही बाहेर यायला सुरुवात झाली आहे. शिंदे गटात अंतर्गत बरंच काही चालू आहे, खरं तर ते आधीपासूनच आहे, पण आता ते हळूहळू बाहेर येताना दिसू लागलं आहे. एकनाथ शिंदे गटात असलेले गजानन कीर्तिकर यांनी निवडणुकीत आपल्या मुलाला मदत केली की मुलाच्या विरोधात लढत असलेल्या रवींद्र वायकर यांना मदत केली, अर्थात याचे उत्तर निवडणूक निकालानंतर मिळणार आहे. आपण वायकर यांचे काम केलेले आहे, मतदान देखील आपण आपल्या मुलाला दिले नाही असं गजानन कीर्तिकर यांनी सांगितलंय. पण हा पण फार महत्त्वाचा असतो. शिंदे गटातील ज्येष्ठ असलेल्या कीर्तिकर यांनी निवडणूक निकालावर भाष्य केलं आणि उद्धव ठाकरे यांच्या अधिक जागा निवडून येतील असं म्हटलं, अगदी जाहीरपणे.
या विधानामुळे शिंदे गटात खळबळ उडणं स्वाभाविकच होतं, पण अंतर्गत कुजबूज ही बऱ्याच प्रमाणात सुरू झाली. त्यातच मतदान झाल्यावर गजानन कीर्तिकर यांच्या पत्नी विदिशा कीर्तिकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा एकेरी उल्लेख करीत आपल्या पतीने शिंदे यांच्या हाताखाली काम करणं पसंत नव्हतं, त्यामुळे आपण विरोध केला होता असं सांगून टाकलं. या सगळ्या गोष्टीची चर्चा सुरू असताना शिंदे गटाचे उपनेते शिशिर शिंदे यांनी गजानन कीर्तिकर यांच्याच हकालपट्टीची लेखी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पक्षाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांच्याकडे केली. पक्षविरोधी वक्तव्य केल्यामुळे गजानन कीर्तिकर यांची शिवसेनेतून हकालपट्टी करावी, त्यांना निरोपाचा नारळ द्यावा अशी मागणी शिशिर शिंदे यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवलेल्या पत्रातून केली आहे. शिशिर शिंदे यांनी त्यांच्या पत्रात म्हटलंय, लोकसभा निवडणुकीत राज्यातील पाचव्या टप्प्यातील मतदानाच्या दिवशी शिवसेना नेते आणि माजी खासदार गजानन कीर्तिकर यांनी आणि त्यांच्या पत्नी यांनी पक्षविरोधी वक्तव्य केले आहेत. दोघांनीही विरोधी पक्ष असलेल्या ठाकरे गटाची बाजू घेतली, त्यामुळं मातोश्रीचे लाचारश्री होणाऱ्यांना पक्षातून त्वरित बाहेरचा रस्ता दाखवावा. शिशिर शिंदे यांच्या पत्रातील भाषा, वापरलेले शब्द हे सगळं काही बोलून जाऊ लागलं आहे. नक्की आतमध्ये काय सुरू आहे, शिंदे गटात किती अस्वस्थता, किती धाकधूक, किती दबलेली भीती आहे हेच यातून दिसून येतं. त्यासोबत आतली खतखत, आतली मळमळ देखील यामुळे बाहेर पडते की काय असं आता वाटू लागलं आहे. गजानन कीर्तिकर यांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर यांना ठाकरे गटाने उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. त्यानंतर अमोल कीर्तिकर हे गजानन कीर्तिकर यांच्याच कार्यालयातून कारभार पाहत होते. तसंच गजानन कीर्तिकर शिवसेनेत असतानाही त्यांचा खासदार निधी अमोल कीर्तिकर यांनी स्वतःच्या प्रचारासाठी, विकासाच्या कामासाठी वापरला. त्यामुळे त्याचा शिवसेना पक्षाला म्हणजे शिंदे गटाला शून्य लाभ झाला, मात्र फायदा ठाकरे गटाला झाला असा आरोपही या शिशिर शिंदे यांनी या पत्रामधून केला आहे. मतदानाच्या दिवशी गजानन कीर्तिकर आणि त्यांच्या पत्नी यांनी मुख्यमंत्र्यांचा एकेरी उल्लेख करीत ठाकरे गटाची बाजू घेतली होती. गजानन कीर्तिकर यांना मातोश्रीवर लोटांगण घालण्याची घाई झालेली आहे. गजानन कीर्तिकर यांचे हे उद्योग पक्षाला बदनाम करीत आहेत. यामुळे आता गजानन कीर्तिकर यांची पक्षातून त्वरित हकालपट्टी करावी आणि त्यांना निरोपाचा नारळ द्यावा अशी मागणी शिवसेना उपनेते शिशिर शिंदे यांनी ही केलेली आहे. गजानन कीर्तिकर हे शिंदे यांची साथ सोडून उद्धव ठाकरे यांच्याकडे जाणार.
नक्की आतल्यात चाललंय तरी काय? शिशिर शिंदे यांच्या मागणीनुसार कीर्तिकर यांची हकालपट्टी केली जाणार की कीर्तिकर स्वतःच बाहेर पडणार? काहीतरी होणार हे मात्र नक्की. लगेच नाही झालं तर विधानसभा निवडणुकीच्या आधी तरी नक्की काहीतरी होणार. काहीही असले तरी शिंदे गटातील खदखद मात्र बाहेर आली हे मात्र नक्की. एकनाथ शिंदे गटाची शेवटाची ही सुरुवात तर नाही ना? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपला अंदाज जरूर व्यक्त करा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नाही, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.